पुण्यात पावसाचा हाहाकार. इतका पाऊस पडला की पुण्याचं जनजीवन विस्कळीत झालं. सिंहगड रोड असेल किंवा कात्रज असेल, धनकवडी असेल किंवा भोरवेल्ला मुळशी असेल, अश अक्षरशः पुण्यामध्ये पावसाने इतकं थैमान घातलं, त्याची पूर्वसूचना अगोदरच सरकारने दिली होती. खरं तर सरकार पहिल्यांदा अलर्ट झालं ही चांगली गोष्ट आहे. लोकांना कालच संध्याकाळी सहा सात वाजताच मंत्रालयातून एक एस एम एस आला की महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता तर आहेच, परंतु पुणे आणि सातारा जिल्ह्यामध्ये जे काही घाट परिसर आहे तिथं अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि लोकांना कळून चुकतं, जर सूचना मिळाली लोक जागृत राहू शकतात. परंतु तुम्ही पाहताय पुण्यामध्ये ज्या पद्धतीनं खडकवासल्यातून पाणी विसर्जित करायला सुरुवात केली, जसं जसं पाणी त्या ठिकाणी सोडलं जाईल तशा तशा पद्धतीनं जास्तीत जास्त त्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली. आणि खडकवासला पाट पाटबंधारे विभाग असेल किंवा राज्य सरकार असेल, एन डी आर एफ असेल किंवा पुणे महानगरपालिका असेल, त्यांनी जाग जास्तीत जास्त त्या ठिकाणी काळजी घेण्याचा प्रयत्न केला. परंतु आमची लोक सगळ्यांना माहिती आहे की नदी क्षेत्रामध्ये जिथून पाणी, मग ती मुळा असो किंवा मुठा असो, अक्षरशः भराव टाकून बिल्डरनी बऱ्यापैकी इमारती त्या ठिकाणी उभ्या केलेल्या आहेत. कात्रज पासून सुरू होणारा नाला तुम्ही पाहताय की अक्षरशः त्या बिल्डिंगला चिटकून पाणी वाहतंय ज्यावेळेस पाणी सोडलं जातंय. परंतु या सगळ्या प्रकरणामध्ये अक्षरशः लोक भयानक अवस्थेत त्या ठिकाणी जगतायत. रिव्हर व्ह्यू सोसायटी जिथं पाणी त्या सोसायटीची पार्किंग फुल असते, म्हणजे नऊ दहा अकरा बारा फुटापर्यंत सोसायटीत जर पाणीच असेल, वरची लोक राहणार कशी? वेगळ्या वेगळ्या माध्यमांच्या माध्यमातून बऱ्यापैकी आढावा घेण्यात आला. आता तुम्ही आता पाहताय की काही ठिकाणी पाणी इतकं वाहतंय, काही ठिकाणी माणसं नाही गाड्या वाहून जात आहेत. माणूस तर पाण्यासमोर काहीच करू शकणार नाही, परंतु जी वाहनं आहेत ती सुद्धा वाहत जाताना दिसत आहेत. म्हणजे इतकी भयानक परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत वेगळ्या वेगळ्या माध्यमातून आली, परंतु आत्ताची परिस्थिती फार भयानक आहे. आणि हे सगळं महाराष्ट्रामध्ये, आपल्या महाराष्ट्रात किंवा पुण्यात घडतंय हे कुणीच नाकारू शकत नाही. पुणे महानगरपालिका असेल, पुणे महानगरपालिकेचं संपूर्ण व्यवस्थापन असेल, उपायुक्तापासून सगळे ऑन फील्ड कामाला आहेत, तर त्यांच्यावरचे कदाचित लक्ष ठेवून असतील. परंतु इतकी पूर परिस्थिती का झाली त्याचं बारकाईनं जर तुम्ही परीक्षण केलं, अभ्यास केला, आम्ही ज्या नेत्यांना निवडून देतो ते नेते ज्यावेळेस पदावर बसतात, मग ते आमदार असू द्या, खासदार असू द्या, खालचे नगरसेवक असू द्या किंवा त्यांचा नेता महापौर असू द्या, मुळा नदी पात्रामध्ये ज्या पद्धतीनं बांधकाम झालेली आहेत, मेट्रोचं काम झालेलं आहे, राडारोडा टाकलेला आहे, नदीचं पात्र छोटं छोटं होत जातंय आणि मग पाण्याचा फ्लो तिकडून जास्त आल्यानंतर अक्षरशः धुळधाण उडते. कितीतरी हजारो क्युसेस पाणी ज्यावेळेस सोडलं जातं, तुम्हाला आकडेवारी तिथं डिस्प्ले होतेच आहे, ते पाणी तुम्ही ज्यावेळेस पाहताय की इतकं पाणी त्या ठिकाणी सोडलं जातंय, तरी पण महानगरपालिका ज्यावेळेस काही वेगळी वेगळी विकास कामाच्या निमित्तानं वेगळी वेगळी कामं करतं नदीपात्रात, ते सगळं शहरातलं डेब्रिज तिथं आणून टाकतायत. त्या विकास कामामुळे त्या ठिकाणी सगळं टाकलं जातंय. मग तिथं राहणाऱ्या लोकांच्या जीवाशी कोण खेळतंय? महानगरपालिका खेळतेय. तो बिल्डर ज्याला महानगरपालिका बांधकामाला परवानगी देते तो खेळतोय का? लोकांच्या जीवाशी कोण खेळतंय? सिंहगड रोडला जाऊन बघा, तिकडे खडकवासला गावात जाऊन बघा, किंवा खाली म्हणजे इकडे जनता वसाहत वसाहत पासून खाली अजून पुढे जावा तुम्ही. या सगळ्या परिस्थितीमध्ये जो नदीपात्राकडचा दत्तवाडी किंवा तो जो नदीपात्रा शेजारील भाग असतो, जो ओढ्याच्या कडेचा जो सगळा भाग आहे, कात्रजच्या तर त्या पेशवे उद्यानापासून तो अख्खा नाला बुजून गेला. मागच्याच वर्षी मोठ्या मोठ्या इम्पोर्टेड कार सुद्धा पाला पाचोळ्यासारख्या शेकडो गाड्या वाहून आल्या होत्या. बालाजी नगरपर्यंतच्या सगळ्या सोसायट्यांमध्ये पाणी होतं. याला जबाबदार कोण आहे? आम्ही ज्यावेळेस महानगरपालिकेच्या आयुक्तांना संभाजी ब्रिगेडच्या वतीनं निवेदन द्यायला गेलो होतो, त्यावेळेस नवीनच भोसले नावाचे महानगरपालिकेचे आयुक्त आलेत. त्यांना आम्ही विनंती केली, पावसाच्याच अगोदर जेवढे काही नाले सफाई असेल, जेवढे काही नदीपात्रातले अनधिकृत कामं असतील किंवा ते काही गोष्टी असतील किंवा सगळ्या ड्रेनेज लाईन असतील, त्या साफ करून घेतल्या पाहिजेत. ब्रिगेडला पत्र दिल्यानंतर प्रशासन कामाला लागणारच होतं, पण आयुक्तांनी अगोदरच सांगितलं होतं की आमचं त्या गोष्टीवर लक्ष आहे. साहेब तुम्ही नवीन आहेत, तुम्ही एकदा बघा काय होतंय, नाहीतर हे बघा, अति पाऊस पडल्यानंतर अहो त्या पुलावरून पाणी वाहतंय, तो साडेतीन फुटाचा तो भिडे पूल पाण्याखाली गेला की त्याची राष्ट्रीय बातमी होते. हे खरं तर आश्चर्यकारक आहे. पण नाव ज्या वेळेस पुलाला नाव भिडे दिलेलं असतं तर भिडेची चर्चा तर होणारच. जशी भावेंची चर्चा होते तशी भिडेंची चर्चा होणारच. हे सगळं प्लॅनिंग असतं, असू द्या, हरकत नाही. परंतु त्याच पाण्यामध्ये तेच भिडे ज्यावेळेस बुडतात त्यावेळेस बातमी होते, पण ते भिडे पूल पाडणार होते आणि तिथं अजून मोठ्या हाईटचा डेक्कन आणि नारायणपेठेला जोडणारा जो रस्ता आहे तो अधिक मजबूत आणि वरच्या उंचीचा करणार अशी चर्चा होती, परंतु तसं काही झालेलं नाही. परंतु वरसगाव असेल, पानशेत असेल, वरची जी धरण क्षेत्र आहेत ती इतकी हाऊसफुल झालीत. त्या सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये इतका पाऊस पडलाय, इतका पाऊस पडलाय, खडकवासला धरण आत्ताच ओव्हरफ्लो झालं. म्हणजे वरचं पाणी खालच्या धरणात, खालचं पाणी खडकवासल्यामध्ये, आणि खडकवासल्याचं पाणी आता थेट उजनीकडे जाईल. वरची सगळी घाण स्वच्छ होऊन ते पाणी सगळे नदी नाले अस्वच्छ करून टाकलेल्या पुणेकरांनी आता ती स्वच्छ होताना या पावसाळ्यात दिसेल आणि पाणी पुढे जाईल. परंतु मला चर्चा ह्या गोष्टीची करायची, माणसांच्या जीवितांचं काय. मगाशी मी एका ठिकाणी महानगरपालिकाच्या अधिकाऱ्यांचं त्या ठिकाणी स्टेटमेंट ऐकत होतो, आनंद वाटला. ते असं म्हणाले की जे जे रेड झोन मध्ये आहेत किंवा जे त्या धरण क्षेत्राच्या किंवा पाणी पातळीच्या अडथळ्यामध्ये जे जे घरं काही येतील त्या सोसायट्यांना अगोदरच इशारा दिलेला आहे आणि त्यांची नियोजित स्थळी राहण्याची व्यवस्था, खाण्याची व्यवस्था, म्हणजे सोसायटीच्या वरच्या ठिकाणी राहणाऱ्या लोकांना दूध पिशवीपासून ह्या सगळ्या महानगरपालिकेच्या किंवा प्रशासनाच्या किंवा एनडीआरएफच्या लोकांनी सुद्धा बऱ्यापैकी व्यवस्था आणि मदत केलेली आहे. हे प्रशासनाचं काम आहे. मला असं वाटतं समाधानी म्हणण्यापेक्षा ही समाधानाची सुद्धा गोष्ट आहे. माणसं जगली पाहिजे. तो काय त्या सिंहगड परिसरात अवस्था झाली तुम्ही पाहताय मगापासून, मी सगळं तुम्हाला ते दाखवणारच आहे, परंतु माणसांसाठी हे सगळ्या गोष्टी आहेत. पाऊस मुसळधार आहे, अजून किती वेळ पडेल माहित नाही. प्रत्येकाने काळजी घ्या. माझं कुटुंब आणि माझी जबाबदारी, प्रत्येकाने हे वाक्य लक्षात ठेवा आणि आपल्या मुलाबाळांची, मित्रांची, नातेवाईकांची, सगळ्यांची या पावसामध्ये काळजी घ्या. जर कुणी अडचणीत असेल मदत करण्यासाठी प्रयत्न करा. प्रशासनाने सुद्धा हे जे काही नंबर्स दिलेले आहेत त्याच्यावर पण लक्ष ठेवा. पण माणसं जगवण्यासाठी आणि माणसांचं इतर प्रपंच जगवण्यासाठी प्रयत्न करूया. पाऊस पडतोय, पाऊस पडला पाहिजे, पाणी पडलं पाहिजे, त्याच्यातून काळजी घेऊन आपल्याला मार्ग काढायचा आहे. याच्यामध्ये पुण्यामध्ये चार लोकांचा दुर्दैवी अंत झाला, तिघजण विजेचा शॉक लागून गेले आणि एकाचा बुडून मृत्यू झाला. ही अशा दुर्दैवी घटना मनाला बोचणाऱ्या आहेत, याचं मात्र दुर्दैव वाटतं. धन्यवाद.